Jarange पाटलांचं उपोषण सुरू झालं. मुद्दा, प्राथमिक मुद्दा काय होता? मराठवाड्यातील ज्या कुणबी नोंदी आहेत जुन्या, त्या शोधून त्यांच्या त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे. हा पहिला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस हा मुद्दा होता. त्यानंतर सरकारने तो मुद्दा मान्य केल्यानंतर यांनी पलटी मारली परत. आता आम्हाला असं नको आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या नोंदी सापडा. सरकारने सापडल्या ना, आज प्रमाणपत्र वाटप चालू आहे ना त्या. त्याच्यानंतर काय पाहिजे आम्हाला? सगळे सोयरे पाहिजे. सगळे सोयरेचा अध्यादेश काढला. आता तसं नाही, आता आम्हाला OBCतूनच पाहिजे. तुम्ही कुठं तरी थांबणार ना, तुम्हाला नेमकं पाहिजे तरी काय?
जे 10% दिले त्याबद्दल काय बोला?
तर 10% आमचं काही त्याला विरोध नाही. 100% त्यांना वेगळं दिलं आहे आणि त्याच्याबद्दल आमचा अजिबात आक्षेप नाही काहीच. त्यांना मिळावं ते. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक समाजात, सगळ्या समाजामध्ये सगळेच लोक पुढारलेले आहेत किंवा शिक्षित असा भाग नाही. शैक्षणिकदृष्ट्या सगळ्या समाजाला आरक्षण हवं आहे, एका समाजाला हवं आहे अशातला भाग नाही हा.
सगळ्यांनाच
कारण सगळेच लोक श्रीमंत आहेत, सगळ्याजवळ पैसे आहेत, तर सगळेच त्यांचे मुलं बाळं शिकू शकतात अशातला विषय नाही. कारण आत्ताची परिस्थिती शिक्षणाची एवढी वाईट आहे की कोणाला नाही वाटत, कोणत्या आईबापाला वाटत नाही माझा मुलगा शिकावा, ते कोणत्या समाजाचा असून द्या, ते भेटावं, त्याच्याविषयी आमचं काहीच मत नाही. पण यांच्या वाढत का चाललंय कुठंतरी एक एखादा हा 100% बदलतं.
म्हणजे मागण्या बदलतायत असं वाटतंय का?
तुम्ही पत्रकार लोक आहेत, तुम्ही पहिल्यापासून त्याच्यात आहात. दरवर्षी दर एक भेटला का लगेच बदलते, हनुमान शेपटीसारखं ते वाढतच चालले.
OBC हा खूप मोठा प्रवर्ग आहे आणि यांच्या आरक्षणामध्ये या गोष्टीकडे कसं बघता?
ते काम कोणाचं आहे साहेब बघण्याचं? ते काम आहे सरकारचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये अधिकार दिलाय आम्हाला, आमची बाजू आम्ही सरकारला मांडतो, जे सत्य ते त्यांना मांडतोय. आम्ही लक्ष्मण हाकेला मागत नाही ना, आम्ही OBC समाजाला मागत नाही ना, आम्ही मागतोय सरकारला. जर तुम्हाला विरोध करायचा तर तुम्ही सरकारचा करा, ना की जरांगे पाटील किंवा मराठा समाज. साहेब, मराठा समाज हा फार मायाळू आहे. गाव खेड्यामध्ये सर्व 18 पगड जातीचे लोक एकोप्यानं राहतात साहेब. शांतता राहू द्या, कारण 2 वर्ष झाले आम्ही शांततेचाच मार्गाने चाललोय. पण तुम्ही विनाकारण जसं आम्ही आमरण उपोषणाला बसलो की तुम्ही लगेच टार्गेट करून उपोषणाला बसता, त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्हाला आज तुमच्यासोबत किती समाज आहे हा जगाने बघितलेला आहे. तुम्ही ज्या वेळेला उपोषण आमच्या प्रति विरोधात बसले त्यावेळेला कुणीच नाही, म्हणजे तुमच्या उपोषणाला जेवढे बसले त्याच्यापेक्षा प्रोटेक्शनला पोलीसच जास्त होते. आणि आमच्या इथं पोलिसांना यायचंच काम नाही, आमचे स्वयंसेवक आमची आमची जबाबदारी स्वीकारतात.
मग आता जे OBC समाजातील बांधव असतील किंवा इतर समाजातील बांधव असतील यांनी जो जरांगेंना पाठिंबा दिला तर हा कुठल्या बॉदरेशनमुळे दिलाय की कुठलं त्यांच्यावर दडपण होतं की कुठलं त्यांच्यावरती, असं काय वाटतं तुम्हाला?
आता कुठलाही समाज किंवा कुठलाही नेता, कुठलाही संघटनेचा प्रमुख हा जेव्हा नेतृत्व करत असतो एखाद्या समाजाचं, साहेब त्याला फार जाणीवपूर्वक निर्णय घ्यावे लागतात. असं कोणी आलं पाठिंबा दिलं असं होत नसतं, कारण त्यांना त्यांच्या समाजाचं नेतृत्व करायचं, उद्या त्या लोकांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे ते विचारपूर्वक येत असतील ना. आणि आम्ही असं काही बंद दाराआड आमचं काही झालंच नाही.
पण समाज, मराठा समाज हा आधीपासूनच एका मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे, ज्यांच्याकडे मोठी शेती आणि इतर गोष्टी पण होत्या.
हो.
या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
काय झालं साहेब, गावखेड्यामध्ये अगोदर समाज आमचा सधन होता. त्यावेळेला 12 बलुतेदार, आलुतेदार असतील, 18 पगड जातीचे बांधव असतील, हे म्हणजे आमच्या शेत्या समजा आम्हाला 100-100 50-50 एकर जमिनी होत्या. तर त्यावेळेला हाच इतर समाज जसा माळी समाज असेल, वंजारी समाज असेल, आता आम्ही जर ऊस लावला तर वंजारी समाजाचे बांधव हे ऊस तोडणीला यायचे. माळी समाजाचं आम्हाला जर फुल शेती करायची, फळ शेती करायची किंवा शेतीचं जर प्रॉपर खरं म्हणलं ना तर माळी समाज शेती व्यवस्थित करू शकतो. हे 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 त्याच्यामुळेच जाती पडलेल्या आहेत. म्हणजे तुमच्या व्यवसायानुसार जाती पडल्या होत्या ना की त्या आज आपल्या जाती भेद करण्यासाठी नव्हत्या. आज कुंभाराचं काम मडके घडवणं असेल, सुताराचं काम फर्निचरचं असेल, लाकडाचं असेल, अशा पद्धतीचे सगळ्यांना न्हावी समाजाचं कटिंगचं हे असेल, त्याला आम्ही कॉम्पिटिशन करू शकतो का? तर नाही ना साहेब. ते ज्याला त्याला त्या त्या जातीचा अभिमान बाळगण्याचा अधिकार आहे.